महाराष्ट्रातील बारा किल्ले युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज यादीमध्ये जावेत म्हणून यातील सिंधुदुर्गातील शिवलंका म्हणून सुप्रसिद्ध असलेली ही छत्रपतींचा अतिशय आवडता किल्ला, जो शिवछत्रपतींनी स्वतः बांधून काढलेला सिंधुदुर्ग किल्ला, याच्यावरती आज स्वच्छता मोहीम झाली. सिंधुदुर्ग किल्ला वर्ल्ड हेरिटेजमध्ये जाण्यासाठी या स्वच्छता मोहिमेसाठी गिर्यारोहण महासंघ, सिंधुदुर्ग ॲडव्हेंचर, शिवप्रेमी संघटना, सह्याद्री प्रतिष्ठान, दुर्ग मावळे प्रतिष्ठान, कट्टा कॉलेज, त्याशिवाय कोल्हापूर, सांगली इथूनसुद्धा शिवप्रेमी हजर झाले होते. आणि या सगळ्यांनी आता थोडंसं पाऊस लागल्यामुळे आम्ही लवकर निघतोय, अन्यथा बऱ्यापैकी ही सगळी मोहीम आपल्याकडे इथं यशस्वीपणे आतापर्यंत पूर्ण केले करण्यात आलेली आहे. अजूनही एक दोन दिवस इथं यावं लागेल याची शिवप्रेमींना कल्पना आहे आणि म्हणूनच पुढील दोन दिवसाच्या पुढच्या तारखा घेऊन आम्ही ही मोहीम पूर्ण करू. यासाठी आता सिंधुदुर्ग किल्ल्याचा आजचा दिवस आम्ही रामराम घेतोय.
येताना कशी घेऊ, अशी अशी घेऊन फिरवून तिकडे नेऊ डायरेक्ट. डायरेक्ट त्यांचो फुले एका मारले रोपवे टाईप फुल असताना बरोबर. जसं एका वेंगुर्ल्याक बांधलं बघा गाडीवर.
त्यांच्याकडे दे, त्यांच्याकडे झेंडा घ्या.
जाहीर करायची गरज वर्षानुवर्ष तळा तसाच आहे.
हा ठीक आहे. नको नको, काढून ठेवा. नाही नाही नाही, काढून ठेवा. रोल करा, रोल करा पटकन, रोल करा आणि खाली घ्या पटकन.
त्या लोकांनी केलेलो आहे. म्हणजे काय कॅपेबल नाही. माझा मुलगा जर इंजिनिअरिंग बरोबर सांगतात, मुलगा लागणार इंजिनियर होऊ नाही शकत, होऊ शकतो पण कसं माहितीये, आधीच आपली तयारीच नाही ना. ओरड मारायचा गुजरात. मी आजोबा शिकलो ना म्हणजे. हा. शिकलो.